मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांक इलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय. त्यांचं नाव आसा सरिता आनी तेंका जो काय अनुभव इलो आसा तो किती भयंकर हा ह्या तुमकां ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी जर तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. माझं नाव सरिता. ह्यो सगळो प्रकार मी स्वतः अनुभवलेलो आसाय. माझ्या आयुष्यात खूप चढ उतार इले, पण तरीसुद्धा मी डगमगाक नाय. मी सगळ्याक सामोरा गेलय. पण ह्या सगळा करत असताना म्हाका मदीं जो काय अनुभव गावलो तो मी आयुष्यात विसराक शकत नाय. तर झाला असा होता, माझं लग्न होऊन मी माझ्या सासरी रवा केलं होतंय आणि माझ्या सासरी माझे पती, त्यांचे आईवडील म्हणजेच माझे सासू सासरे आणि ननंद जी सोळा वर्षांची होती, एवढे सगळेजण माझ्या सासरी रवायचे. माझं लग्न वगैरे व्यवस्थित झालं आणि लग्नानंतर माका पहिलोच मुलगो झालो होतो. त्यामुळे सासरचे माझ्या घरचे खूप आनंदी होते. सगळा काही एकदम व्यवस्थित चालला होता. पण अचानक असा काय घडला ज्यामुळे माझ्या आयुष्याचा गणितच फिसकटान गेला. माझ्या पतीक अचानक हृदयविकाराचा झटको बसलो आणि कोण काय करता त्याच आधी ते आमकां सगळ्यांका सोडून गेले. तो दिवस आमच्यासाठी एकदम काळ रात्रीसारखोच होतो. तेव्हा मी स्वतःक कसा सावरलंय ता फक्त माझा माका माहिती. माझ्या पदरी दोन वर्षांचो मुलगो होतो, पण माझे सासू सासरे माझ्या आईसारखेच होते. त्यांनी माका खूप आधार दिल्याने घरात तसा कमवणारा बाकी कोणच नाही होता. हे तेवढे चार पैसे कमवून आणायचे, पण हे गेल्यापासून घरात पैसो अडको येवचो बंद झालो. आणि ननंदसुद्धा लहानच होती, तिचं काही शिक्षणसुद्धा पूर्ण झालं नाही होतं. तिची तेव्हा दहावी झाली होती. त्यामुळे पुढे आता करायचं काय ह्यो मोठो प्रश्न माझ्या समोर होतो. हे गेल्यापासून माझो खूप मोठो आधार एकदम निघानच गेलो. पोराचा आता पुढे काय होतला असे नको नको ते प्रश्न माका येऊक लागले होते. कधी कधी तर माका असा वाटा की मी सुद्धा ह्या सगळं सोडून निघान जातय, कारण माका आता पुढे नेवक जमाचं नाय. पण जेव्हा जेव्हा असे वाईट विचार माझ्या मनात यायचे तेव्हा माझ्या मुलाचो चेहरो माझ्या समोर यायचो आणि त्याच्याकडे बघून मी स्वतःक समजवायचंय की माझो मुलगो असा, तेका पुढे जाऊन काहीतरी मोठा बनवक होया.
त्याच्यासाठी तरी निदान माका जगाक होया. म्हणून मग मी ठरवलंय की मी स्वतः काहीतरी काम बघतलंय जेणेकरून घरदार तरी चलात. त्यामुळे मग माझे जेवढे मैत्रिणी होते त्यांका मी सगळ्यांका सांगितलंय की तुमच्याकडे जर खंय कामां असतील तर ती माका सांगा, मी खंयचाव काम करूक तयार आसय, कारण माझ्याकडे अजून काय पर्यायच नाही होतो. पण त्या क्षणी माझ्यात एवढा बळ खंयसून इला तर माझा म्हाकाच नाही माहिती. पण देवसुद्धा आपल्या मागावर असता आणि तोच आपल्याक ताकद देता. तेव्हासुद्धा म्हाका देवानं ताकद दिल्यान, कारण एवढं सगळं प्रसंग घडल्यानंतर स्वतःच्या पायावर उभा राहणं ह्या खूप कठीण असता. पण आपण प्रयत्नच नाही केलो तर ह्या कधीच शक्य होऊक शकत नाही. पण तेव्हा मात्र मी जीवापाड प्रयत्न केलंय, जा काय होयत तर होयत, पण काहीतरी करायचा असो विचार करून मी ठामपणे उभा रावलंय. आणि म्हाका एका मैत्रिणीन एक काम असल्याचं सांगितल्यान. जेव्हा म्हाका समजला की एक काम हा आणि म्हाका ता करूक जमाक शकता, तेव्हा मी लगेचच तिका फोन करून सांगितलंय की ह्या काम करूक मी तयार आसय. पण झाला असा, ताजा काम होता ता आमच्या घराकडसून खूपच लांब होता, म्हणजे मी ये जा करूक शकतच नाही होतय, म्हाका त्या ठिकाणी जाऊन रावाचा लागणार होता. त्यामुळे मी विचार करूक लागलोय की आता करायचं काय, कारण दोन वर्षांचो मुलगो होतो, तेका तर मी घेऊन जाऊक शकत नाही, कारण मी कामावर गेलोय तर तेका बघतला कोण आणि तेका सोडून जाणं काय म्हाका योग्य वाटानाय. त्यामुळे मग मी म्हटलंय की हा काम जाऊन दे, दुसरा काहीतरी काम गावात. पण जेव्हा ह्यो सगळो प्रकार माझ्या सासू सासऱ्यांका समजलो तेव्हा त्यांनी म्हाका सांगितल्यानी की सरिता, तू आपल्या मुलासाठी काम सोडू नको, तुझ्या मुलाक आम्ही सांभाळतो, तू काय घाबरा नको, तू थंय जावन राव आणि सुट्टी गावात तेव्हा ये आमका भेटाक. तेव्हा माझे सासू सासरे माझ्या पाठी ठामपणे उभे होते. त्यांनी म्हाका आधार दिल्यामुळे मी माझ्या हृदयावर दगड ठेवून थंय जावंक तयार जालय आणि आयता हाताक गावलेलं काम जाता नये म्हणून मी लगेचच त्या कामाच्या ठिकाणी गेलय आणि त्या काम घेतलंय. मी ह्या आधी असं काय काम करूक नाही होतय, त्यामुळे थोडीशी पहिली म्हाका भीतीच वाटा होती. पण मनातसून काहीतरी वेगळाच बळ एक इला होता की मी ह्या करूक शकतय आणि म्हाका करूचाच लागतला. त्यामुळे मग मी जास्त विचार करूक नाय, जा काय काम पडात ता मी करूक लागलय. पण थंय गेल्यानंतर खूप म्हाका अडचणी येवंक लागले, कारण आता एवढ्या लांब इलय तर रवायचं खंय आणि तशी थंय कोण ओळखीची माणसां नाय होती. त्यामुळे लवकरात लवकर म्हाका रावासाठी एक छोटासा ठिकाण बघूचा होता, म्हणजे छोटीशी एक भाड्याची खोली ज्या ठिकाणी मी एक रात्र काढीन. आणि बरं तेव्हा परिस्थिती पण अशी नाही होती की चार पैसे माझ्या हातात असतील, माझ्याकडे खूप कमी पैसे होते आणि त्या पैशातच म्हाका ता सगळा बघूचा होता. म्हणून डोक्यात माझो एकच विचार चाललेलो की कमी पैशात एखादी भाड्याची खोली गावली तर बरा होयत, म्हणजे थोडे पैसे वाचतील, घरच्यांका देऊक गावतील. म्हणून मी अशा खोलीच्या शोधात होतय. पण तशी काय खोली आजूबाजूक खंय गावानाय, परिसरसुद्धा अनोळखी, त्यामुळे माका नेमका जायचं खंय ताच समजत नाही होता. दिवसभर मी फिर फिर फिरलय, तेव्हा माका एक गृहस्थ गावले. तेणी माका सांगितल्यानी की पुढे एका कोपऱ्यात कॉलनी आसा, थंय स्वस्तात भाड्याचे खोली आसत. जसं माका या समजता तसं मी त्या ठिकाणी जावंक लागलय. तो परिसर तसो एकदम आतमध्येच होतो आणि आजूबाजूक तसे सोयी सुविधा दुकाना बिकाना काय नाही होती. पण तेव्हा माझ्याकडे अजून पर्याय नसल्यामुळे माका थंय जावचाच लागला. जेव्हा मी थंय जावन बघितलंय तर एकदम ती जुनी कॉलनी होती. म्हणजे असं वाटत नाही होतं की थंय कोण रवत असत. थंय सगळे दोन दोन मजल्याची बिल्डिंगी होते आणि काय काय खोलींमध्ये माणसं रवत देखील होती. म्हणून मी सगळ्यात आधी तळघरात रवत असलेल्या एका कुटुंबाकडे गेलोय आणि तांकां विचारलंय की हय खंय भाड्याची खोली हा काय आणि हय भाडा किती आसा. तेव्हा तिने म्हाका भाडा सांगितल्यानी तो एकदमच कमी होता आणि सरकारतर्फे ती कॉलनी बांधले गेलेले होते. ता सगळं ऐकल्यानंतर म्हाका जरा बरा वाटला, कारण कमी दरात भाड्याची खोली गावत होती आणि भाडा इतक्या कमी होता की म्हाका वाटला नाही होता की इतक्या कमी दरात म्हाका खोली वगैरे गावात. मग मी लगेचच तांकां विचारलंय की खोलीची चौकशी कोणाकडे करायची, म्हणजे मालक वगैरे कोण हा काय. तेव्हा तिने एक म्हाका नंबर दिल्याने आणि त्या नंबरावर चौकशी करूक सांगितल्याने. तसं मी पटकन त्या नंबराक फोन लावलंय आणि तांकां विचारलंय की हय खोली गावात काय. तर ते म्हाका म्हणाले की एक खोली आसा, तुमकां हय तर दाखवतय. मग मी म्हणाले ठीक हा, मी हयच हय, तुमी येवा. तशे धा पंदरा मिनटात एक गृहस्थ इले आनी तेणी म्हाका सांगितल्यानी की आमची काय जबरदस्ती नाया, तुमकां खोली आवडली तर तुमी रवा, नायतर तुमी जावंक पण शकतास. खोलीची अवस्था तशी काय चांगली नाया, पण तुमी एकदा बघून घेवा. तशे ते म्हाका वरती घेवन गेले. दुसऱ्या मजल्यावरच ती खोली होती आनी थंय एकूण दोन खोली होते. एक खोली बंद होती आनी दुसरी खोली म्हाका तेणी दाखवल्यानी. खोलयेची अवस्था तशी काय फारशी चांगली नाय होती, पण एवढ्या कमी पैशात अजून काय गावतला. एक हॉल, छोटंसं किचन आणि संडास बाथरूम एवढीशी ती खोली होती. पण मी म्हटलंय की आता नवीनच कामाक लागलोय, एक दोन पगार हाताक गावले की मग दुसरी खोली बघू गावात, तोपर्यंत हेच कसे तरी दिवस काढूया असो काहीसो विचार करून मी त्या गृहस्थांका सांगितलंय की मी आजपासूनच हे रवाक येतय. त्यामुळे ते म्हणाले ठीक आसा. मग त्यांनी काहीतरी कागदपत्र होते ते घेतल्याने आणि ती खोली म्हाका रवाक दिल्याने. त्या खोलयेवरचो म्हाजो तो पयलोच दिवस होतो. माझ्या खोलयेच्या दाराच्या समोर अजून एक दार होता, ज्या दाराक कुलाप होता. म्हाका म्हायती नाय की थंय कोण रवत होता की नाय, आनी मी तेंका काय विचारूंक नाय की समोर कोण रावता काय. पण खाली रावणारे लोक सगळे सांगत होते की सगळे खोले भरलेले आसत. त्यामुळे म्हाका आपल्या वाटला की थंय कोणतरी नक्कीच रवत आसतला आनी कामासाठी ते आपले भायर गेले असतील. बघता बघता रात्र होऊक लागली. सगळा काही व्यवस्थित होता. मी हळूहळू जेवणाचं सगळं सामान गोळा करूक लागलोय, कारण बाहेर खाना तर म्हाका परवडणारा नाय होता.
त्यामुळे छोटं मोठं जसं जमात तसं मी घरातच जेवण करणार होतोय. त्या दिवशी रात्री मी थोडं जेवण केलंय आणि जेवण वगैरे झोपलंय. पण त्याच दिवशी एक असो एक प्रकार म्हाका अनुभवूक मिळालो जो माझ्यासाठी जरा विचित्र होतो. मी झोपण्यापूर्वी संडासाचा दार होता ता मी बंद केलेलं आहे. पण जेव्हा रात्री म्हाका जाग येली आनी मी आपल्या बाथरूमकडे जावंक लागलोय तेव्हा तो दार उघडलेला होता. म्हाका समजनाय कारण मी कडी बिडी व्यवस्थित लावलेलं आहे, पण तरीसुद्धा तो दार उघडला कसा ह्यो म्हाका रात्री प्रश्न पडलो होतो. पण झोपेत असल्यामुळे मी काय फारसो विचार करूंक नाय आनी नवीनच घर असल्यामुळे म्हाका आपल्या वाटलं की चुकान मी उघडात ठेवले असान. मग पुढच्या दिवशी सकाळी मी लवकर उठान म्हाका डबो वगैरे केलंय आनी कामावर निघान गेलंय. नंतर संध्याकाळी काम वगैरे करून मी जेव्हा घराकडे येयलंय तेव्हा सुद्धा एक वेगळोच प्रकार म्हाका बघूक गावलो. म्हाका ह्या एक स्पष्ट आठवत होता की सकाळी मी जाताना संडास बाथरूमचे दोनवले दारा बंद केलेलं आहे, पण जेव्हा मी संध्याकाळी कामावरसून घराक येऊन बघतोय तर ती दोनवली दारा उघडी होती. ह्या असा कसा काय होता ताच म्हाका समजत नाही होता. मी कडी लावून दार उघडूचो प्रयत्न देखील केलंय, पण तेव्हा मात्र ती दारा अजिबात उघडत नाही होती. तो एक प्रकार मात्र म्हाका तेव्हा खटाकलो. पण म्हाका आपल्या वाटलं मी ह्या वेळेक विसरले असान, सकाळी मी घाईघाईत उघडीत ठेवून गेले असतलय असो विचार करून मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलंय. पण त्याच दिवशी रात्री जेव्हा मी किचनमध्ये जेवण करत होतोय तेव्हा तर म्हाका स्पष्ट जाणवला की माझ्या मागसून कोणतरी गेला आणि त्या सरळ संडासाच्या दिशेनच गेला. आणि जेव्हा मी मागे वळान बघितलंय तर माझ्या डोळ्यात देखत त्या संडासाचा दार आपणच उघडला. म्हणजे त्या दाराक मी कडी वगैरे लावलेलं आहे, कारण मी दारा कधीच उघडी ठेवत नसायचंय, पण त्या कडी लागलेला दार आपणच उघडला आणि तेव्हा तर माझ्या अक्षरशः अंगावर काटो चिलो होतो. म्हाका कळत नाही होतं की या खोलीत नेमकं घडता काय, कारण दारा आपणच उघडढाप होऊक लागली होती आणि बऱ्याचदा रात्री घराचे लाईटी बंद चालू व्हायचे. पण म्हाका वाटायचा की जुनी खोली असा, लायटीचो काहीतरी विषय आसात म्हणून मी लक्ष नाही द्यायचंय. पण म्हाका थंय रवाक इल्यापासून एक वेगळाच काहीतरी वाटाक लागला होता. म्हाका असा वाटायचं की मी हय एकटा नाही रावनय, माझ्यासोबत अजून कोणतरी हय रावता आनी तो सतत म्हाका बघता. पण एवढा सगळा होऊन सुद्धा मी माझ्या मनाक याकच सांगायचंय की नवीन खोली असा, नवीन जागा, त्यामुळे म्हाका अशे भास होतत असं मनान मी सतत त्या सगळ्यांकडे दुर्लक्ष करायचंय. म्हाका कशे तरी थंयचे दिवस काडूचे होते. पण दुसऱ्या दिवशी रात्री जो काय प्रकार घडलो तो मात्र खूपच भयंकर होतो. रात्री मी नेहमीसारखा जेवण वगैरे करून जेवलंय आणि झोपाक गेलंय आणि दिवसभर दमाक झाल्यामुळे माझं लगेचच डोळं लागलो होतो.
तरी मध्यरात्री अचानक माझ्या कानावर आवाज पडाक लागले आणि त्या आवाजान म्हाका जाग येयली. जसा मी जागा होतय तसा म्हाका आयकाक येवंक लागला की कोणतरी मोठमोठ्यान भांडता, एक बाई मोठमोठ्यान रडता. म्हाका समजना की एवढ्या रात्री कोण कोणाक मारता आणि तो आवाज एकदम जवळसूनच येत होतो. असा वाटत होता की माझ्या समोरच्याच खोलीत कोणतरी भांडता की काय. पण दोन दिवस झाले मी त्या खोलीत कुलापच बघितलं होतं. पण तो आवाज इल्यामुळे मी आपलं उठलंय आणि दार उघडून समोरच्या खोलीत कोण इला काय बघूक लागलंय. जसं मी दार उघडून बाहेर बघतोय तर ह्या वेळेक मात्र समोरच्या खोलीत कुलाप नाही होता आणि खिडकीसुद्धा उघडी होती आणि त्याच खोलीसून नवरा बायकोंच्या भांडण्याचा आवाज येत होतो. अक्षरशः नवरो त्या बाईक मारी होतो आणि ती बाई मोठमोठ्यान आरडा होती. म्हाका कळना की आता करू काय. मी बरा थंय एकटाच होतोय आणि रात्र खूप झाली होती. माझ्या एकदा मनात इलेला की मी जाऊन बघतोय की नेमको प्रकार हा काय. पण म्हाका पटकन दुसरा मन म्हणाला की तू हय नवीन, दोनच दिवस तुका झाले, हयचो काय विषय तुका माहिती नाया आणि तेंचो आपापसातलो काहीतरी वाद आसात, तुका काय करूचा मरांदे. म्हणून मग मी दार लावून घेतलंय आणि झोपाक आपलं इलय. पण तो आवाज जवळजवळ अर्धो पाऊण तास येतच होतो. अक्षरशः तो नवरो त्या बाईक मार मार मारी होतो आणि ती बाई नुसती आरडा होती, ज्यामुळे माझं पुढे काय नंतर डोळं लागाक तयार नाही. पण काही वेळान तो आवाज येवचो बंद झालो. तेव्हा मी आपल्या सहज मनात म्हटलंय की बरं झाला, आता निदान झोप तरी गावात. आणि असा मनान मी जसं डोळे बंदच करतोय तेवढ्यात माका समोर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या समोर अक्षरशः एक बाई उभी असलेली म्हाका स्पष्ट दिसली आणि ह्या सगळ्या इतक्या क्षणात घडला की ती बाई एकदम दिसली आणि क्षणात नाहीशी झाली. म्हणजे म्हाका असं जाणवलं की माझ्या पायाकडसून कोणतरी सरळ माझ्या डोक्यापर्यंत धावत गेला आणि संपूर्ण हातापायाचे ते एका बाजूचे केस एकदम वरती झाले होते. तेव्हा मी इतक्या घाबरलोय की माझे हातपाय थरथर कापकत लागले, कारण बाईक मी स्पष्ट धावताना बघितलंय, पण ही बाई हय इली खंयसून म्हाका कांय समजनाय. अक्षरशः म्हाका लायट लावंक सुद्दां धीर होयत नाय होतो. मी पटकन चादर डोक्यावर घेतलंय आणि देवाचं नाव घेत रावलंय. सकाळ होईपर्यंत काळजाचे ठोके नुसते माझे उडा होते. जशी पहाट झाली, बाहेर उजेडाक लागला तेव्हा कधी म्हाका वायच बरा वाटला. पण म्हाका समजलेला की ह्या खोलयेत काहीतरी विचित्र घडता आणि ह्या माझ्यासाठी योग्य नाया. पण मी त्याच परिस्थितीत जेवणाचो डबो वगैरे करून कामावर निघान गेलय. आणि तिसऱ्या दिवशी जेव्हा मी कामावरसून घराकडे इलय तेव्हा मी खाली जी कुटुंबां रावत होते त्यांच्याकडे सहज चौकशी केलंय की ह्या कॉलनीतल्या दुसऱ्या मजल्यावर कोण रावता नाही, म्हणजे काल रात्री त्यांच्यात खूप मोठे वाद झाले होते, काय झाला होता त्यांचा, काय तुमका माहिती हा काय? तेव्हा त्यांनी माका जा काय सांगितल्याने ता ऐकल्यानंतर मी त्याच रात्री ती खोली सोडून गेलोय. तेणी म्हाका सांगितल्यानी की त्या खोलयेत कोण रवतच नाय, ती खोली कित्येक वर्षां बंद आसा. त्या खोलयेत एका बाईचो खून झालो होतो, तेव्हापासून ती खोली बंद हा. तिच्या नवऱ्यान त्या बाईक दारयेच्या नशेत इतका मारल्यान की तिचो थंयच जीव गेलो. मग पोलीस वगैरे इले आणि तेका घेवन गेले, पण नंतर त्या खोलयेत कोण रावाक येवंक नाय. जेव्हा मी ह्या सगळं ऐकलंय तेव्हा तर माझी चांगली तणतणली, कारण काल रात्री मी स्पष्ट माझ्या डोळ्यांनी त्या खोलयेचा दार उघडा बघितलेलं आणि त्या खोलयेसूनच नवरा बायकोचो भांडण्याचो आवाज येत होतो आणि जवळजवळ एक दीड तास. म्हणजे ह्यो तर भास नक्कीच नाही. आणि घरात घडणारे ते सगळे प्रकार बघितल्यानंतर म्हाका समजला की तात त्या बाईचं भूत हा आणि त्या माझ्या खोलयेत वावरता. या जेव्हा म्हाका कळाला तेव्हा मग मी थंय कसला रवतय. मी ताबडतोब त्या माणसाक फोन करून सांगितलंय की ही खोली मी सोडतय म्हणून. पण त्यावर तो माणूस सुद्धा म्हाका काय बोललो नाय. तेणी म्हाका सांगितल्यानी की आमचा काय तसा म्हणणं नाय, तुमका सोडूची आसात तर खोली सोडून देवा. मग मी लगेचच त्याच रात्री जेवढा काय सामान माझा होता, मी काय जास्त सामान नेऊक नाही होतंय, पण जेवढा छोटा मोठा होता त्या सगळा सामान गोळा केलंय आणि रातोरात ती खोली सोडून दिलंय. कारण जा काय मी त्या दोन दिवसात अनुभवलेलं आहे आणि जेव्हा म्हाका सगळो प्रकार समजलो तेव्हा थंय थांबना म्हाका काय योग्य वाटाक नाय. विषयाची परीक्षा कधीही न केलेलीच बरी, म्हणून मी त्यानंतर एक क्षण सुद्धा थंय थांबाक नाय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो सरिता यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव. त्यांच्या जीवनात खूप अडथळे इले आणि त्यात ह्यो एक त्यांका भयंकर अनुभव सुद्धा अनुभव गावलो जो त्यांनी आपल्याक सांगितल्याने. पण मी आशा करतय की ते आता आपल्या जीवनात एकदम सुखी असतील, त्यांका जा काय होया ता त्यांका मिळाला असत आणि ह्या गोष्टीवरसून आपल्याक खूप काय काय शिकाक मिळता. एवढे संकटां येवन सुद्धा ते अजिबात डगमगले नाय, ते ठामपणे उभे रावले. असाच आपल्याक ठामपणे उभा रावाचा असा. आपल्यावर किती संकटां येयली तरी घाबरान जावचा नसता, उलट तेका सामोरा जायचा, कारण एक ना एक दिवस आपण यशस्वी नक्की होणारच. असोच काहीसो ह्यो आपलो आजचो अनुभव होतो, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि सबस्क्राईब तर तुम्ही केला असालच, चुकन जर कोणचा रवला असत तर लगेच सबस्क्राईब सुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.